हा
तो हंड्रेड परसेंट सब आने वाले हैं.
डांस करेंगे. आने वाला है, तुम्हारा फ्रेंड सर्कल आने वाला है.
और डिनर भी है और खाना खा के जाना.
गणपती विसर्जनासाठी सगळे खूप छान तयार झालेले आहेत. छान अशा नऊवाऱ्या घालून, टोपा मस्त बांधून, सुंदर सुंदर असे छान माझ्या बहिणी तयार झालेल्या आहे.
अरे रुको ना, एक दिन तो मिलता है.
आरती तयार झाली आहे, मावशी तयार झालेली आहे. मावशीला बघा,
हो घ्या ना पाणी मी
सगळ्यांचं घे.
पता तो मैं भी ऐसा कुछ लाल पीला पहन के आती थी.
वाटत या ना इकडे या हो, बसा ना.
जय देव जय देव करतीस फरा तुझ गौरी कुमला, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जरी मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना प्रिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्माळी रक्षावे, सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया. पाकाची तयारी चालली आहे. काय बनवताय?
फ्लावर बटाटा भाजी,
फ्लावर बटाणा. हे खीर आहे का?
खीर आहे.
आणि हे शेवयाची खीर, वा मला तर खूप आवडते.
शेवयाची खीर आहे.
स्वयंपाकाची धावपळ चालू आहे.
तिनं ते सगळं पिरॅमिडचं मागवले माझ्याकडून.
पकड, लाव ना, लाव ना हळदी मग लाव, थोडस लाव.
हळदी कुंकू लावू का परत? तो काढते, उठला ना, उठून घे ना बाळा.
झूम केला.
हो हो
अरे या ना.
हो हो. अरे एवढं झूम नको.
अरे मॅगी ये ना इकडे.
बस.
आम्ही ते
त्याच्या किती पायऱ्या आहेत?
पादुका आहेत.
तीन हजार का सात हजार पायऱ्या?
दहा हजार.
दहा हजार पायऱ्या.
मग तुम्ही चढून जाणार आणि नाना चढून जाणार
हो.
काय ग, कधी आलीस तू?
की सकाळीच आली मी चार वाजता.
चार वाजता ट्रेनने आली?
हा हो, आज जरा ट्रेन उशीर.
काही गर्दी नव्हती ना ट्रेनला?
नाही ग, जरा पण नाही.
हा, ती बॅग तर केवढी मोठी होती, कशी उचलून आली काय माहिती.
बघ ना आता, ट्रेन इथपर्यंत आलेली सोडायला मला.
हो का?
हो, हम्म, मेट्रो इथपर्यंत आली, मला सोडून गेली.
मेट्रो आता बनवणार होती, बनवली आहे नवऱ्याने बनवली वाटते हिच्या.
हम्म.
ट्रेनवाले झाले, ट्रेनवाले.
तुला आलेला प्रणिताचा फोन वैशू?
हा हा, पंधरा तारखेचं काय आहे तू?
जाऊया.
प्रथम आलाय. आजा.
तुला मम्मीला काय आला फोन का सांगितलं कल्पना मावशी तुम्ही?
नाही, काल बोलली की तुम्हाला.
मला त्या दिवशी पण ती बोलली आणि आता पण बोलली का त्या दिवशी फोन आलेला तिचा मला, शीतलताई.
हा हा पोळीच जेवण वाढीन तुला की लगीन करशील का? चल राणी. काय चपात्यांची वाट लावतो काय माहिती. पातळ पीठ झालंय का जाम?
हम्म, खूप
हो, ते फ्रीज मध्ये ठेवलं आहे ना आणि त्यामुळे.
ऑन चालू.
देगूला देगू छोला छोला छोला.
छोला काय? छोले.
हम्म.
ए, वालाची ती भाजी मला करमत आणि हे कुठे?
छोले की भाजी
कुठली भाजी?
वाल वाल.
वालाची भाजी नाही आणली इथे. शेखर तुला काय देऊ?
फुल आहे. ते ताटाकडे तर ते फुल आहे.
ताट.
छान आहे जेवण, छान झालं.
खूप सुंदर केलंय, आरतीनेच केलं.
हे
लगेच.
ए बंद करू.
हा बघ ना, त्या मोदक वाढायचे राहिले ना.
ए ते मागे गॅस चालू आहे मम्मी, त्याच्यात टाकली वालाची भाजी.
मोदक काय?
मागे आरती आधी गॅस चालू आहे.
मोदक उकडायचे इथे ठेव ना, उघड उघड उघड.
अरे मीच ठेवलाय, जरा थांबा ना.
एक मिनिट एक मिनिट. हा वाफ निघाली.
ताई, वालाची भाजी कुठे ठेवली?
बस. नको नको.
आता होती इथे.
मायक्रोवेव्ह मध्ये बंद कर.
हा, कुठे?
तुझे केस बघ.
अरे
ते पफ तू ओढून घे पाहिजे तेवढे. आता तोंडाला लावून घे पटापट.
अगं, हा गणपतीचा हार घातलाय.
हा,
हो, मी काढले अजून त्यातून हार.
तसेच घालायचे, छान वाटत.
गणपतीचा हार.
आपण देवीची वेणी कशी डोक्यात घालतो, त्याचा आशीर्वाद आहे.
अरे पायात काय गेलं? ए बनव ना.
हा बस.
चावी दिली अगस्त्य तू?
येऊन गेलेला आहे तर.
चावी दिलीस तू?
हा.
नाही मोठी.
झाला.
शंकरा आरती वाळू भावार्थी वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. गडवारी तुझ संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी वारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव.
ए आमचा घे ना बाबू.
नाही जरा जवळ न वापरते ऐकायला पहिला येईल.
काल मजा आली हं. धमाल धमाल केली खरंच.
देवा काय चुकली असेल तर माफ कर. सगळ्यातून मार्ग काढून
तो दम लागतो,
<laughs> पण
बाबा
सवय नाही ना.
मजा आली.
सुगमच्या पाठीशी राहा. सगळ्यांचं
आम्ही गरबा अर्धा झाला, कोणी बोलेलच नाही.
हा, बरोबर आहे.
काल तिकडे कसे भाऊ वगैरे मुले आहे ना भावाचे, ते
हा.
रक्षण कर, कल्याण कर.
सगळ्यांना एकसारखं बसलेलं आहे ते, त्याच्यामुळे ते एक मागे पुढे झाला का ते टक्कर करून घेतो ते.
हम्म. पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी याच्याहून
हा मम्मी, हा काय ते सगळी तयारी चालली ना, काय ना काहीतरी गोष्टी.
गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा झुंझुनती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना काळा ब्रह्मांडी माळा विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा गौरा जय देव जय देव. माळा उदार कंठ निळा ऐसा शंकर शोभे उमावे. माझा कैवारी आला ओ माझा कैवारी आला, ये यो विठ्ठले माझे माऊली ये, ये यो विठ्ठले माझे माऊली.
राज.
विष्णुदास रामा रामा जीवे भावे ओवाळी, जीवे भावे ओवाळी, ये यो विठ्ठले माझे माऊली, माझे माऊली. असो नसो भाव आम्हा तुझी छाया, असो नसो भाव आम्हा तुझी छाया, कृपा दृष्टी.
Ganpati Bappa.
हम्म, ठीक ना. चला, सगळ्यांनी दर्शन घ्या फटाफट. मंगल मूर्ती
पुढच्या वर्षी
लवकर या. हम्म?
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार. तीन चार. गणपतीचा जय जयकार.
ganpati बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
मोरया, मोरया. बस ना, सोडून देऊ आता.
ganpati बाप्पा
पुढच्या वर्षी.
लवकर या.
लवकर या.
हे बघायचंय मला. ओवी, आता मूर्ती फ्लिप होणार का? होणार.